अहिल्यानगर शहरातील ट्रॅफिक सिग्नल हे बंद अवस्थेत असून यामुळे होणाऱ्या अपघातांना जबाबदार कोण असा प्रश्न मानवी हक्क आयोगाच्या वतीनं प्रशासनाला विचारण्यात आलाय. वाहनाचा वेग कमी करणं, अपघातांवर नियंत्रण आणणं आणि वाहतूक सुरळीत करणं यासाठी अहिल्यानगर शहरात ट्रॅफिक सिग्नल बसवलेत खरे, मात्र या सिग्नलची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. गेल्या 2-3 महिन्यांपासून हे सिग्नल बंद पडल्यामुळे वाहनधारकांना मोठा तसेच वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना देखील या अडचणीचा सामना करावा लागतोय. यंत्रणा सुरळीत करण्यासाठी महापालिका काय करणार याचं उत्तर वाहनधारक मागतायत. तर होणाऱ्या विस्कळीत वाहतुकीमुळे अपघात झाला तर जबाबदार कोण असा प्रश्न मानवी हक्क आयोगाचे प्रदेश सचिव अशोक सचदेव आणि जिल्हाध्यक्ष संदीप ठोंबे यांनी प्रशासनाला विचारलाय. अहिल्यानगर शहरात रस्ते, स्वच्छता, CCTV कॅमेरे, सिग्नल आदींची सर्वस्वी जबाबदारी ही महानगरपालिकेची आहे. मात्र शहरातील सर्वच मुख्य चौकातील सिग्नल यंत्रणा कोलमडल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. अहिल्यानगर शहरातील मुख्य चौक, DSP चौक, प्रेमदान चौक येथील सिग्नल यंत्रणा बंद पडल्यानं मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तर काही मुख्य रस्त्यांलगत शाळा, महाविद्यालय, मुख्य बाजारपेठ असल्यानं या ठिकाणी नेहमीच वर्दळ असते. परंतु अशा ठिकाणी सुसाट वाहनं चालत असल्यानं वाहन चालकांचा जीव धोक्यात आलाय. सुसाट वाहनं चालवणाऱ्यांना सिग्नल सुरू नसल्यामुळे कुठलाच धाक राहिला नाहीये. याचा त्रास शहरातून वावरणाऱ्या नागरिकांना सहन करावा लागतोय. कुठल्याही क्षणी कुठल्याही बाजूनं प्रवासी आपलं वाहन चालवतात, यामुळे जीव मुठीत धरून नागरिकांना, प्रवाशांना प्रवास करावा लागतोय असं येथील नागरिकांनी सांगितलंय. तर अनेक वेळा ट्रॅफिक जाम होऊन प्रेमदान चौक तसेच मुख्य चौकांमध्ये वादही होतोय, त्याचं रूपांतर हाणामारीत देखील झालंय, अशाही घटना घडल्यात. तर वाहतुकीला कुठलीही शिस्त राहिलेली नसल्यानं अहिल्यानगर शहरातील सिग्नल यंत्रणा लवकरात लवकर दुरुस्त करावी अशी मागणी मानवी हक्क आयोगाचे संदीप ठोंबे यांनी केली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास कार्यकर्त्यांना घेऊन लवकरात लवकर महानगरपालिकेसमोर आता आंदोलन करू असाही इशारा संदीप ठोंबे यांनी दिलाय. यावेळी पॉल भिंगारदिवे, सोमनाथ जाधव, सागर देठे, संदीप भिंगारदिवे, संकेत रोकडे, सूरज शिंदे, सोनवणे पाटील, योगेश शिंगाडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today 24, Ahilyanagar.